तुम्ही सर्व गावामध्ये फिरता कशा पद्धतीने तुम्ही स्वतः पाहत असाल प्रत्येक मतदान केंद्रावर जेवढ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत फार उत्साहाचं वातावरण सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे आम्हाला विश्वास आहे की तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताधिकारी निवडून येतील याबाबत कुठली शंका आता राहिलेली नाही आपण जर या सगळ्या प्रचारामध्ये बघितलं तर अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले तुमच्यावर देखील दहशित वाद असा आरोप करण्यात आला गोष्टी त्याचं उत्तर संगमनेर विधानसभेचा निकाल देईल मी अमोलला सकाळी सांगितलं की तुझ्या नावापुढे आमदार लावून टाक कारण की जनतेने आता ते लावायचं ठरवलेलं आहे या निवडणुकीमध्ये जे संगमनेरचे आमदार इकडे लिहून आरोप प्रत्यारोप करत होते त्यांना आम्ही तिकडे जाऊन त्यांच्या घरात उत्तर दिलं आणि त्याचं उत्तर जनतेने कसं दिलं हे तुम्हाला तेवीस तारीख लक्ष आता म्हणजे कालपासून काल एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की पाचशे ग्या आणि काँग्रेसला मतदान करा कसं होतंय सर आता त्या बाबतीत काय बोललं पाहिजे यांचा खरा चेहरा जनतेपुढे आलाय यांना जन्मत राहिलेलं नाही यांना माहिती आहे की जर आज यांनी आमिष दाखवलं नाही तर यांच्या बूथवर सुद्धा माणूस सापडणार नाही यांच्या प्रचार फेऱ्यांमध्ये पेड लोक होते यांचे मी अनेक वेळेस जनतेला म्हटलो की यांच्या गाडीचं डिझेल सुद्धा संगमनेरमध्ये भरलं जाते यांचं फ्लेक्स बोर्ड पॅम्फलेट सगळं काही संगमनेरून यायचं त्यामुळे आलेले पैसे ही संगमनेरचेच आहे या बाबतीत कुठली शंका नाही वाटणारे जे होते ते नुकतेच प्रवेश केलेले काही लोक आणि त्यांच्यामधले असलेले पदाधिकारी जे राहत्यामध्ये नगरसेवक या पदावर राहिलेले आहेत असे लोक पैसे वाटतांनी सापडले पण जसं म्हंटलो की तेव्हा पकडून काही केलं असतं तर परत म्हटले असं दहशत आहे म्हणून म्हटलं आपल्याला दहशत करायची नाही यांना मन काय वाटायचं वाटू द्या किती जरी वाटप केला तरी एक लाखाचं मताधिक्य आमचं फिक्स आहे त्यामध्ये कुठेही बदल होणार नाही साहेबांच्या ठिकाणी येऊन गेला तर त्यांनी असा आरोप दाखल केलाय की तुमचे जे कॉलेजचे स्टुडंट आहेत पीएमटीचे त्यांनी देखील खोटं मतदान दे केलं असं त्यांनी आरोप केला त्याचा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने त्याचं उत्तर दिलेलं आहे जे फर्स्ट टाइम वोटर्स आहेत ज्यांचं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कुठंही नाव नोंदणी नाही पण त्यांचं वास्तव्य जर लोणीमध्ये असेल तर त्यांचं नाव आणि फोटो त्या मतदार यादीमध्ये आहे मतदार यादी पब्लिश केली जाते त्याच्यावर हरकती मागवल्या जातात आणि मग मतदा अंतिम मतदार यादी पब्लिश होती जेव्हा मतदार यादी पब्लिश झाली तेव्हा तुम्ही काय हरकती घेतल्या नाहीत हा रडीचा डाव आहे याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही पराभव विरोधकांना दिसायला लागलाय त्यांची पायाखालची जमीन सरकून आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे कृत्य करणं मुळच मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदाराला विचारणं कोण कुठलं आहे त्याचं ओळखपत्र तपासणं हा मुळच अधिकारात बसत नाही तर आम्ही सध्या म्हणतोय की सगळे व्हायलेशन होऊ द्या यांना पैसेही वाटू द्या यांना जे काही व्हायलेशन करायचं करू द्या आम्ही फक्त शांत राहणार कारण की निवडणूक आमच्याकडे आहे त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारे आमच्यावर आक्षेप नको पण व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जनतेपुढे सगळं आणणार आहोत हे सगळ्या गोष्टी बघता आपण विकेप घराण्याला बदनाम करण्याचं कुठे षडयंत्र आहे नाही किती अनेक वर्षापासून चाललेलं आहे पन्नास वर्षापासून आम्हाला बदनाम करायचं षडयंत्र आहे अनेक लोक करतात पण शेवटी आमचं ऋणानुबंध या तालुक्याच्या ता, या जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या अनेक सर्वसामान्य जनते बरोबर आहे आणि त्यामुळं किती जरी माझ्याबद्दल बोललं तर आमचं कार्य बोलतं आमचं काम बोलतं त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेमध्ये किती जरी सभा झाल्या त्यांच्या तरी सुद्धा एकही मत आमचं हल्लं नाही हे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे हे सगळं मग जनतेने लाखाचं मतदान द्यायचं हे सगळं जनतेने हातात घेतलं असं बघत हो जनतेने शंभर टक्के हातात घेतलेला आहे प्रत्येक वयाग त्याच्यामध्ये लाडके बहिणी आहेत आमचे शेतकरी आहेत ज्यांना पीक विमा मिळाला ज्यांना ज्या वयावृद्धांना मी छड्या काट्या चष्मे वाटले ते आहेत आणि माझे युवक आहेत सगळ्या लोक अतिशय एक उत्सव म्हणून हे निवडणूक झालेली आहे उत्सव म्हणून आपल्या कुटुंबाचा प्रमुख उभा आहे पाच वर्षानंतर पहिल्यांदा आपल्याकडून काहीतरी मागतोय आणि आज आपण जर त्याला दिलं तर परत आपले पाच वर्ष आनंदाने जातील या भावनेतून जेव्हा माणूस बाहेर पडतो त्या अशा प्रकारचं वातावरण तयार होतं आज जनता म्हणजे विकास बरोबर आहे एकशे एक शेक टक्के विकास सुसंस्कृत आणि संयमी असा स्वभाव माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा आहे या पूर्ण तालुक्यामध्ये कुठल्याही व्यक्तीचं कधीही वाईट न करणारा एकमेव माणूस म्हणजे रामदार राधाकृष्ण विखे पाटील विरोधक असू आपला असू त्यामुळे विरोधक सुद्धा बरोबर तुम्ही पहा मतदान टक्केवर जिथे विरोधक दिसतात तुम्हाला ज्यांचे घर विरोधकांचे घर आहेत ते पण सुद्धा त्यांचे घरचे आमच्या मतदान टाकणारे हे आम्हाला पूर्णपणे खात्री